Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक विजयालक्ष्मी सिद्धरामपुरे, जोडभावीपेठ पोलीस ठाणे येथे गुन्हे निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. दिनांक 25/1/2022 रोजी बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी आम्हाला असे मिळाले की चाटला चौक या ठिकाणी कुंठणखाना एका घरगुती घरामध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याची माहिती मिळाली. त्वरित आम्ही आमचे वरिष्ठ यांना माहिती देऊन आमचे DB पथक, त्यामध्ये PSI Manjare साहेब व स्टाफ अशा आम्ही नमूद ठिकाणी सापळा रचून बोगस गिऱ्हाईक पाठवून बातमी खात्रीशीर मिळाल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू असल्याचे मिळून आलेले आहे. त्या ठिकाणी सुनंदा जेबंगी वय 37 ह्या महिलेचं घर आहे. त्याचबरोबर दत्ता भोसले जे राहणार मड्डी वस्ती असे दोघांनी मिळून संगनमत करून अशा महिलांचा वेश्या व्यवसायासाठी वापर करून त्यांचा शारीरिक पिळवणूक करून आणि आलेल्या उत्पन्नातून ते व्यवसाय करत आहेत. त्या पद्धतीनं पिटा ॲक्ट अनैतिक मानवी व्यापार अधिनियम 1956 तसेच भादवीप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे. धन्यवाद.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.